नमस्कार मित्र, यापूर्वी आपण काही ऐकलेल्या व्हिडिओंमध्ये पूर्णवादासंबंधी माहिती आपण वाचली असेल किंवा पूर्णवाद ग्रंथ श्रवण पारायणाचे काही भाग आपण ऐकले असतील किंवा ग्रंथ वाचला असेल. त्यामध्ये एकूणच जी काही उपनिषद, वेदांमधील काही वचनं, ऋचा आलेल्या आहेत, त्या सुमारे संतांची वचनं आणि ऋग वेदांमधील ऋचा मिळून साधारण ऐंशीच्या पुढे, ऐंशी ब्याऐंशीच्या सुम एवढी ती संख्या होते त्या उतार्यांची. यातील बहुतेक वचनं ही उपनिषदांची असल्यानं उपनिषदासंबंधी अगदी थोडक्यात प्राथमिक अशी माहिती आपल्या अभ्यासूंना असणं गरजेचं आहे. ती सगळ्यांनाच असेल आजकाल असं सांगता येत नाही आणि त्यामुळे ही माहिती जी कैलासवासी ज्येष्ठ उपासक श्री प्राध्यापक विपू आपटे यांनी जी काही थोडक्यात दिली आहे ती आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतो आहे. उपनिषदासंबंधी थोडक्यात, हिंदू धर्माचं पहिलं खरं नाव वैदिक सनातन धर्म असं आहे. वैदिक धर्म म्हणजे वेदांवर आधारलेला धर्म. वेदालाच दुसरं नाव श्रुती असं असल्यानं श्रुती म्हणजे वेद आणि वेद म्हणजे श्रुती होय. या वेदांचाच आधार घेऊन निरनिराळ्या काळासाठी वागण्याचे म्हणजेच आचार विचारांचे, प्रमुखतः धार्मिक आचार विचारांसाठी जे नियम तयार केले गेले त्याला स्मृती किंवा स्मृतिग्रंथ म्हणतात. उदाहरणार्थ मनुस्मृती, याज्ञवल्क्य स्मृती इत्यादी येते. तेव्हा वेद हे मुळात चार असून ते जुन्या वैदिक संस्कृतामध्ये आहेत आणि आद्य शंकराचार्यांनी त्यांच्या प्रचारासाठी चार पीठं हिंदुस्थानामध्ये कायम केली आहेत. साधारण सातशे इसवी सन सातशे आठशे या सुमारास या चार पीठांचं चार शंकराचार्य आज हे काम थोड्याफार प्रमाणात करीत आहेतच. वेद हे मंत्रमय आहेत.
ऋषींना हे मंत्र दिसले, ऐकू आले किंवा अकस्मात स्फुरले असल्यानं त्याला अपौरुषेय किंवा ईश्वरीय म्हणजे ईश्वराचे श्वास असं म्हटलं जातं. म्हणजे ऋषींना हे जसे दिसले किंवा ऐकू आले तसेच त्यांनी आपल्या शिष्यांना सांगितले आणि तसेच पाठ म्हणवून घेतले. तेव्हा अशा रीतीनं वेद परंपरेनं पाठांतरानंच आजपर्यंत हे चालत आलेलं आहे. हे लिहून ठेवण्याची किंवा याची पोथी बनवण्याची पद्धत पूर्वी नव्हती, कारण ते जसे स्फुरले किंवा ऐकू आले तसेच स्वरयुक्त पोथीवरून गुरुकडून संथा घेतल्याशिवाय म्हणजे गुरुनं म्हणून दाखवल्याशिवाय म्हणता येणं शक्य नाही अशी ऋषींची भावना होती. आणि ते म्हणताना एका स्वराचीही चूक होणं त्यांना मानवणारं किंवा खपणारं नव्हतं. यामुळे वेदांच्या ज्या भागांचे मंत्र म्हणणारा किंवा पुढच्या पिढीस शिकवणारा एकही ब्राह्मण किंवा वेदज्ञ असा हयात राहिला नाही. तो वेदाचा भाग किंवा ते मंत्र लुप्त झाले किंवा नष्ट झाले असं समजण्यात येत असे. परकीयांच्या आक्रमणामुळे व मुसलमानांच्या धर्मवेडामुळे बरेचसे वेदमंत्र या पद्धतीनं लुप्त झाले. परंतु मॅक्समुलरनं काशीला ब्राह्मणांकडून हे वेद प्रथम शिकून घेतले आणि त्याचे संशोधन करून त्याची अधिकृत पद्धतीची पोथी बनवली. एखाद्या वेदातील मंत्र एकामागून एक म्हणत अशी जी क्रिया असते या संहिता पाठ असं म्हणतात. ऋग्वेद संहितेमध्ये दहा हजारांच्या वर मंत्र आहेत आणि ते सस्वर तोंडपाठ म्हणणारे सर्वच्या सर्व काही ब्राह्मण आजही आहेत, नाही असं नाही. त्या कृष्ण व शुक्ल यजुर्वेद संहितेमध्ये प्रत्येकी अडीच ते तीन हजार मंत्र आहेत. तर सामवेद व अथर्ववेदाचा फारच थोडा भाग उपलब्ध आहे, फारच थोडा भाग उपलब्ध असल्यामुळे म्हणजे तेवढा भाग मुखोद्गत म्हणणारे ब्राह्मण आजही हयात आहेत. एखाद्या वेदाच्या अनेक मंत्रातून म्हणजे संहितेतून एखाद्या देवतेच्या स्तुतीचा मंत्र एकत्र करून केलेल्या स्तोत्रांना किंवा रचनांना सूक्त म्हणतात. जसं श्रीसूक्त, देवी सूक्त, उषा सूक्त इत्यादी. ऋग्वेदात अशी सूक्त बरीच आहेत. वामनीय सूक्त हे असंच एक महत्त्वाचं सूक्त आहे.
तसंच संहितेतील जे मंत्र तत्त्वज्ञान सांगणारे आहेत ते एकत्र करून तत्त्वविचारांसाठी किंवा अध्यात्मचर्चेसाठी बनवलेल्या ज्या काही रचना आहेत त्या रचनांना उपनिषद असं म्हणतात. अशी अनेक उपनिषद जवळजवळ एकशे आठच्या वर आज उपलब्ध असली तरी त्यातील साधारण तेरा उपनिषद प्रमुख मानली जातात. तेव्हा उपनिषद ही मंत्रमयच आहेत व हे मंत्र मूळ वेदांच्या संहितातून घेतलेले असल्याने ते श्रुती आहेत. श्रवण केलेले जे असतात त्याला श्रुती असं म्हणतात. हे अभ्यासकांनी, विशेषतः नवीन अभ्यासकांनी ध्यानी घेतलं पाहिजे. तत्त्वज्ञान अभ्यासताना उपनिषदांकडे पाहण्याची अभ्यासूंची दृष्टी ही जरी त्याच्या अर्थाकडे असते व त्यातील मंत्रत्वाकडे नसते तरी मुळात त्यात मंत्र सामर्थ्य आहे व योग्य रीतीने हे मंत्र म्हटले गेल्यास ते प्रकट होऊ शकते, हे मात्र जिज्ञासूंनी ध्यानात घेतलं पाहिजे. आपले सर्व धार्मिक व्यवहार, म्हणजे लग्न असो, मौंज असो, निरनिराळ्या पूजा असो, अभिषेक असो, वास्तुशांती असो, उदकशांत असो, श्राद्धादी क्रिया असोत, निरनिराळे होम हवन, लघुरुद्र, महारुद्र इत्यादी प्रयोग हे निरनिराळ्या वेदांच्या वेदसंहितेतून घेतलेल्या मंत्रांनीच होत असतात व आपल्याकडे येणारे बहुतेक गुरुजी मंडळी त्या त्या कार्यासाठी आणि त्या प्रयोगासाठी लागणारे मंत्र हे शिकलेले असतात. परंतु त्यातील एखाद दुसऱ्यालाच एखाद्या वेदाची पूर्ण संहिता पाठ असते. शिवाय हे मंत्र म्हणणाऱ्या व वेद म्हणणाऱ्या गुरुजींना त्या मंत्राचा अर्थही पुष्कळ वेळा माहीत असेलच असं नाही व त्यातील मंत्रसामर्थ्यासाठी तसा अर्थ माहीत असण्याची फारशी गरजही नसते. आणि म्हणून कित्येक वेळा वेदमंत्रांचा अर्थ करू नये असंही उपाध्य मंडळी आपल्याला सांगताना आढळतात. ते त्यांच्या दृष्टीनं बरोबरही असतं. तेव्हा असे ही उपनिषदं म्हणजे पंचांगातील कालगणनेप्रमाणे, म्हणजे आजच्या तारखेला म्हणा, म्हणजे वीसशे पंचवीस साली ही कलियुगाची जवळजवळ पाच हजार एकशे सव्वीस वर्ष पूर्ण होत आहेत किंवा झाली म्हणूया. श्रीकृष्णाच्या निर्वाणानंतर कलियुग सुरू झालं, त्यामुळे श्रीकृष्णाचा व महाभारताचा काळ इसवी सनापूर्वी साधारण तीन हजार पाचशे वर्षे तर रामायणाचा काळ इसवी सनापूर्वी पाच हजार वर्षे मानण्यात हरकत नाही. या दृष्टीनं विचार करता इसवी सन सातशे ते आठशे या शंकराचार्य काळापूर्वी बाराशे ते पंधराशे वर्ष उपनिषद काल असावा असं पाश्चात्यांचं म्हणणं खरं नसून ते इसवी सन पूर्व दोन हजार पाचशे म्हणजे पंचवीसशे असावा असं वाटतं. उपनिषदात एकाही देवतेचं वर्णन नाही आहे. त्यामध्ये सृष्टी, सृष्टीच्या मुळाशी आणि सृष्टीला आधारभूत असणाऱ्या तत्वाचं विवेचन असं. अनेक ईश्वरवादांऐवजी एक ईश्वरवाद म्हणजे एकेश्वरवादाचं व अध्यात्माचं त्यात वर्चस्व आहे. आणि हे पाहता उपनिषद काळात व गीता काळात फार अंतर नसावं असं वाटतं. ते काही असलं तरी प्रमुख उपनिषदांचा कालानुक्रम हे साधारण खालीलप्रमाणे असल्याचं विद्वानांनी मान्य केलं आहे. म्हणजे एक पहिल्यांदा बृहदारण्यक व छांदोग्य किंवा ईशोपनिषद, केनोपनिषद, ऐतरीय, तैतरीय, कौशिकी, कठ, मुंडक, श्वेताश्वेतर, प्रश्नोपनिषद, मैत्री मांडुक्य उपनिषद. त्यापैकी बृहदा बृहदारण्य आणि छांदोग्य ही सर्वात जुनी उपनिषदच आणि प्रश्न, मैत्री, मांडुक्य हे त्या मानानं नवीन आहेत. म्हणजे इसवी सन पूर्व एक हजार ते आठशे पर्यंत असं आहे असं मानण्यात हरकत नाही. तेव्हा कलियुगात वेद लुप्त होणार हे जाणूनच जणू काही ज्याचे निश्वास वेद होते त्या पूर्ण पुरुष भगवंतानं कलियुगाच्या आरंभीच सर्व वेदांचा आणि उपनिषदांचा मतितार्थ जात आहेत, म्हणजे मतितार्थ जात आहे अशी गीता अर्जुनास सांगितली असून गीतेच्या बऱ्याच श्लोकांचं उपनिषदातील वेदमंत्रांशी खूप खूपच साम्य आहे. त्यामुळे प्रस्थानत्रयीमध्ये ब्रह्मसूत्र, उपनिषद आणि गीता यांचा प्रामुख्यानं समावेश केलेला आहे. गीतापाठाचा अधिकार सर्व मानवजातीस असल्यानं पूर्णवादाच्या अभ्यासकांनी मात्र गीतेचे निदान काहीतरी दोन तीन एक असे अध्याय तोंडपाठ करावे अशी अपेक्षा करायला काही हरकत नाही. तेव्हा हे झाली उपनिषदांची थोडक्यात तसली माहिती. ज्याला उपनिषदांचा संपूर्ण अभ्यास करायचा असेल त्यांनी उपनिषद रहस्य हा गुरुदेव रानड्यांचा ग्रंथ जरूर अभ्यासावा. तसंच गोरख प्रेसची काही प्रकाशनं, ईशादी नऊ उपनिषद असे व्याख्याकार हरिकृष्णदास गोयंका असे स्वस्तात मिळणारे आणि तेरापैकी नऊ उपनिषद हे हिंदी अर्थासह देणारं पुस्तकसुद्धा संग्रही ठेवल्यास हरकत नाही. तेव्हा प्रत्येक उपनिषदांची रचना वेगवेगळ्या प्रकारची, त्याची थोडीफार माहिती आपल्याला असणं गरज आहे, म्हणून हा थोडासा प्रयत्न. त्यामुळे या आपल्या पूर्ण पुरुष प्रकरणामध्ये जे काही उतारे घेतले गेले आहेत ते उपनिषदातून घेतलेले आहेत आणि जे उतारे उपनिषदातले नाहीत ते काही कुठल्या वेदमंत्रामधून घेतले गेलेले आहेत. तेव्हा ही माहिती केवळ आपल्याला असावी पूर्ण पुरुष प्रकरण अभ्यासताना, त्यासाठी थोडक्यात केलेला हा प्रपंच आपला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमंडळीमध्ये, परिवारामध्ये, ग्रुपमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा ही आग्रहाची नम्र विनंती. धन्यवाद.